नमस्कार प्रेक्षक हो, आज या ठिकाणी कोपरगाव अ, शहरामध्ये नगरपालिकेची अ, रणधुमाळी या ठिकाणी चालू आहे. अनेक उमेदवारांची आपण मुलाखती घेतलेल्या आहेत. इच्छुक उमेदवार म्हणून या ठिकाणी जावेदभाई अ, जे आहेत ते आपल्या बरोबर आहेत आणि त्यांच्या मातोश्री या ठिकाणी आहेत. विशेष आहे की जावेदभाई या वार्ड नंबर अ, अकरा आणि तेरा अ, अशा दोन वार्डामध्ये इच्छुक आहेत. जावेदभाई, नेमकी या वार्डामध्ये तुम्हाला इच्छुक अ, उमेदवारी घेण्याची अ, म्हणजे काय इच्छा आहे का? वा- वार्ड नंबर अकरा आणि तेरा मध्ये तुम्हाला उभं राहायचं आहे?
कारण की मी जे पंधरा वीस वर्षापासून सामाजिक कामं करतो, गोरगरीब जनतेचे जे आमच्या वार्डातली समस्या असतात त्यासाठी म्हणजे रस्त्याचे असो, गटरीचे असो, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, जे काही प्रश्न असतील त्यासाठी मी नागरिकाचे कामं करतो. आमच्या या ठिकाणी स्थानिक लेवलचा उमेदवार नाही आहे आणि आमदार साहेब म्हणजे मागच्या पंचवर्षाला कोणते कामं झाले नाही, मी आमदार साहेबाच्या जे काही निधीतून कामं करून घेतले आमच्या प्रभागामध्ये सगळे उघड्यावर गटरी होते, पिण्याच्या पाण्याचे काही लोकांना घाण आणि खराब पाणी यायचं ते पाईपलाईन बदलून घेतले, रस्त्याचे कामं करून घेतले, स्ट्रीट लाईट लावले, म्हणजे या सर्व गोष्टी मी केले. त्याच्यामुळं सर्व नागरिकांचा म्हणजे माझं तर नाही पण पूर्ण नागरिकाचा आणि महिलाचा जे काही वर्ग आहे ते सर्व म्हणतात यावेळी जाहीर भाई तुम्ही उमेदवारी करा, म्हणजे माझी जनताचा कॉल आहे माझ्याकडे, त्याकडे माझी इच्छा झाली.
म्हणजे समाजाच्या किंवा जनतेच्या कॉलवरती आपण या ठिकाणी उमेदवारी करणार आहात असं तुमचं म्हणणं आहे.
हो, समाजाचा आणि जनतेच्या आणि आमदारच्या विश्वासावर मी उमेदवार करणार आहे, शंभर टक्के विजय होणार. कारण की नागरिकाचं कसं आहे, स्थानिक लेवल कोणी नसल्यामुळे मलाच पळावं लागत.
अकरा की तेरा हा काय अ, तिढा आहे आपल्या मनामध्ये, अकराला आणि तेराला?
त्याचा तिढा काही नाही. मी अकराची मागणी शंभर टक्के दादाकडे केलेला आहे, शंभर टक्के अकरामध्येच मागणी आहे. परंतु जर दादाला जर अकरामध्ये द्यायचं नसेल तर तेरा द्या, चौदा द्या, कुठंतरी द्या, पण यावेळेस शंभर टक्के ते मला कुठं ना कुठं उमेदवारी देणार. त्यासाठी मी
आता उमेदवारी तुमची की आईंची?
आता प्रभाग क्रमांक जर तेरामध्ये दिल्यानंतर ताईची उमेदवारी राहील ना, महिला आहे हो. आणि तेरामध्ये दिल्यानंतर मी तेरा अकरा मध्ये जरी दिलं तरी ते आईला मी मागच्या वेळेस उभं केलं होतं, तीन नंबरवर अपक्षावर चाललो होतो, आणि यावेळेस पण मी आईची उमेदवारी मागितली तिकडे पण जे जरी असं द्या बाबा मला उमेदवारी तिथे.
दादा जर म्हटले की जावेद भाई तुम्ही थांबा तर मग काय?
मला यावेळेस एवढा विश्वास आहे आमदार साहेबावर का दादा मला म्हणणारच नाही थांबा. यावेळेस दादा पण ठाम आहे का माझ्या खऱ्या कार्यकर्त्याला तिकीट द्यायचं आहे आणि खऱ्या कार्यकर्त्याला मला न्याय भेटणार, यावेळेस शंभर टक्के न्याय भेटणार, एवढा मला विश्वास आहे ना आमदार साहेबावर.
म्हणजे सगळ्या गोष्टी विश्वासावरती चालणार आहेत, परंतु तुमचं पुढचं व्हिजन काय? समजा उमेदवारी मिळाली, काय असेल ते पुढं असेल, परंतु आज उमेदवारी घेताना एक नवीन व्हिजन तुमच्या डोक्यामध्ये काय असणार आहे? अकरा की तेरा मध्ये काय बदल व्हायला पाहिजे?
आता माझं जे विजन आहे, अकरामध्ये जरी दिले तरी माझं जे विजन आणि तेरामध्ये जरी दिलं तर या प्रभागामध्ये झोपडपट्टी भाग आहे माझा. झोपडपट्टी भा भागामध्ये स्थानिक लेवलचा कोणीच उमेदवार नसल्यामुळं इकडं कामं कोणतंच होत नाही. गोरगरीब जे जनता आहे त्यांचे आता मागं लाडक्या बहिणीचे काही योजना होते, त्यांचे फॉर्म भरायचे होते, त्यांना भरपूर अडचण आले, ते आम्ही सॉल्व्ह केलं. त्याच्यानंतर दालिंडेशनमध्ये काही लोकांचे नाव आहे, त्या दालिंडेशनमध्ये लोकांना काही माहीत नव्हती, आम्ही त्याच्यामध्ये दोन दोन लाख रुपये हे नागरिकांना प्रकरण घेऊन दिले. काही महिला महिलांच्या बचत गटाची स्थापना केली. म्हणजे त्याच्यानंतर माझं अजून एक विजन असं आहे का छोटंसं एक हॉस्पिटल या ठिकाणी गरज आहे, कारण गोरगरीब नागरिकांना जायचं कुठं, रात्री बेरात्री कधी ताप येतं, कधी काय असतं, लहान लहान लेकरं असतं असतात, त्यासाठी एक छोटं फिरतं म्हणजे कोणतरी हॉस्पिटल उपस्थित करू. आणि दुसरं विजन मला वाचनालय बनवायचं आहे. वाचनालयामध्ये या ठिकाणी जे वाचनालय आहे, गोरगरीब लोकांचे जे फी भरायला पैसे नसतात खाजगीमध्ये ट्युशनला, आम्ही दोन शिक्षक लावून इंग्लिशचे आणि गणितचे, त्यासाठी आम्ही वा म्हणजे वाचनालयामध्ये ट्युशन चालू करणार आहोत. म्हणजे माझा झोपडपट्टी भाग हा कसा सुशिक्षित होईल आणि कशा पद्धतीने सुंदर दिसेल येत्या पाच वर्षामध्ये मी असं काम करणार आहे की त्यानंतर येत्या पाच वर्षात जर मी इकडे निवडून आलो तर कोपरगाव शहरात असा माझा एक नंबरचा प्रभाग राहणार आहे.
निवडणुकीच्या अगोदर, निवडून यायच्या अगोदर ही इच्छुक उमेदवारी आहे, तुम्हाला विश्वास आहे का की आपल्याला उमेदवारी मिळेलच?
मला शंभर टक्के विश्वास आहे तो उमेदवारी मिळणार म्हणून.
निश्चितच हे होते जावेदभाई आणि यांनी सांगितलं की मला विश्वास आहे, मी जनतेच्या विश्वासावर व आमदारांच्या या ठिकाणी विश्वासावर आणि जनतेच्या भरोशावरती केलेल्या कामाच्या जोरावरती पुन्हा मी इच्छुक उमेदवार म्हणून आहेत आणि आमदार साहेब मला निश्चितच उमेदवारी देणार आहे. अशाच पद्धतीच्या नवनवीन उमेदवारांची आपण या ठिकाणी मुलाखती घेणार आहोत. तोपर्यंत नागरिकांनो नमस्कार.